शैक्षणिक स्तरावर जर आपण विचार केला असता तर नक्कीच लज्जास्पद घटना घडलेली आहे. पण ज्या प्रकारे या प्रकरणाला आता राजकारणाचा जोड देण्यात येत आहे की या संबंधित आरोपी जे आहेत तर त्यांचे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांबरोबर संबंध आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत. हा जो प्रश्न सध्या खूप फेमस होत आहे की खूप लोक हा प्रश्न विचारून विचारात घेऊन चालतायत की ह्या नेत्यासोबत आहे तो, त्या नेत्यासोबत आहे, याच्यामध्ये बीडच्या आमदारांचा हात आहे. मला फक्त एकच माझं मत व्यक्त करायचंय की बीडचे आमदार असो, खासदार असो, कोणीही असो, कोणीही समाज कार्यकर्ते असो, कोणीही कोणाला असं म्हणत नाही की जा आणि तुमच्या ट्युशन मधल्या मुलींची तुम्ही छेडछाड करा, समाजातल्या मुलींची महिलांची छेडछाड करा. संबंधित व्यक्ती ही प्रतिष्ठित व्यक्ती आहे, आरोपी प्रतिष्ठित व्यक्ती मानला जात होता, पण कुठलेही नेते त्याला प्रोत्साहित करत नाहीत की तुम्ही जा आणि महिलांची छेड काढा. हा अतिशय चुकीचा आणि अत्यंत घृणास्पद प्रकार घडलेला आहे, मी मान्य करते. पण याच्यामध्ये जे मनोजदादा जरांगे पाटलांचं देखील नाव याच्यामध्ये घेतलेलं आहे तर तेही मला अत्यंत चुकीचं वाटतंय, कारण मनोजदादा जरांगे हे एका समाजासाठी लढतायत, लढा देत आहेत. ते असं सांगणार नाहीत की तुम्ही समाजातल्या कुठल्याही महिलेला छेडा. कोणीच कोणाला असं सांगत नाही की तुम्ही महिलांची किंवा मुलींची छेड काढा. हा ही अत्यंत घृणास्पद घटना इथं घडलेली आहे. त्याला राजकीय वळण आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. जे प्रकरण मुख्य जे प्रकरण आहे त्या प्रकरणाची दिशाभूल करण्याचा या ठिकाणी उघड उघड प्रयत्न केला जात आहे आणि समाजातले काही संघटना म्हणा किंवा काही राजकीय जे पदाधिकारी आहेत तर ते या प्रकरणाला अत्यंत चुकीचं वळण देत आहेत. मी त्या सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की जे प्रकरण झालेलं आहे, ज्या मुलीवर अन्याय झालेला आहे तिला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही लढा, तुम्ही प्रकरणाचा निषेध करा, आरोपींना शिक्षा द्या, पण त्या प्रकरणाला तुम्ही राजकीय वळण देऊ नका. अगोदरच बीडची प्रतिमा मलिन झालेली आहे, त्याला आणखीन तुम्ही जास्त मलिन करण्याचा प्रयत्न करू नका.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात, समाजात नेहमी काम करत असता, वेगवेगळे प्रश्न सोडता. या प्रकरणावरती तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
माझं या प्रकरणावर एकच मत आहे की आता जे प्रकरण घडलेलं आहे आणि जे तुम्ही राजकीय वळण देता तर त्याला राजकीय वळण देऊ नका. त्या संबंधित व्यक्तीच्या तुम्ही संपत्तीची चौकशी करा. त्याची अहिल्यानगरमध्ये देखील संपत्ती आहे, त्यांनी जो त्याचा कारभार वाढवलेला आहे त्या संपत्तीची तुम्ही सखोल चौकशी करा. जे क्लासेस आज बंद पडण्याच्या मार्गावर आहेत तर त्या ठिकाणी जे पालकांनी फीस भरलेले आहेत आज त्यांचा उपजीविकेचा प्रश्न मार्गावर लागलेला आहे, कारण लोक पोटाला चिमटे देऊन त्या ठिकाणी आपल्या मुलांना ऍडमिशन घेऊन देतात, कारण त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी फीस भरलेली आहे.
माझा हा प्रश्न आहे की त्यांच्या फीसचं करायचं काय? आज त्या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे त्या नुकसानाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही कसं त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करणार आहेत आणि तो प्रॉब्लेम तुम्ही कसा सॉल्व्ह करणार आहेत? माझा एवढाच एक प्रश्न आहे की तो तुम्ही शैक्षणिक विद्यार्थ्यांचा प्रश्न कसा सोडवणार? त्या संबंधित व्यक्तीच्या ज्या शाळा आहेत, अहिल्यानगरमध्ये पण त्याच्या भरपूर मोठ्या संस्था आहेत, त्याची रिअल इस्टेट आहे, तर त्या पण प्रॉपर्टीची चौकशी करावी, सखोल चौकशी करावी. प्रकरणाला वेगळं रूप, वेगळं वळण न देता एक योग्य दिशेने तुम्ही त्या प्रकरणाची तपासणी करण्यात यावी, अशी मी कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना नम्रतेची विनंती करते की त्यांनी या प्रकरणाची सखोल स्वतः चौकशी करावी.
या संदर्भात आपण त्या पीडित मुलीशी किंवा त्यांच्या पालकांशी काही भेट घेऊन चर्चा केली का?
अद्यापर्यंत मी त्या मुलीची भेट घेतलेली नाहीये आणि मला नक्कीच त्या पालकांशी आणि त्या मुलीची भेटण्याची ही तीव्र इच्छा आहे. मी माहिती करून घेते की ती मुलगी आहे कोण, कारण आणखीनही त्यांनी असं काही सांगितलेलं नाही की ही वैयक्तिक ही मुलगी आहे, ही तिचे आईवडील आहेत, हे त्यांनी कुठेही सांगितलेलं नाहीये. पण मी वैयक्तिक स्तरावर त्या मुलीची आणि आईवडिलांची नक्कीच भेट घेऊन खरं प्रकरण काय आहे याचा मी नक्कीच छडा लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
वैद्यकीय क्षेत्राला काळीमा लावणारी घटना आज बीड जिल्ह्यात घडलेली आहे. खरं तरी इतकी घृण घृणता येणारी आणि एवढी निंदनीय आणि मी एक महिला म्हणून एवढी अत्यंत संवेदनशील ही घटना घडलेली आहे. पोस्को तर कायदा लागलेलाच आहे, पण या आरोपींना, हे प्राध्यापक म्हणण्याच्या लायकीचे नाहीत, पण या आरोपींना मकोका कायद्याअंतर्गत घ्यावं ही माझी विनंती आहे त्यांना. कसं काय त्यांच्या डोक्यावर कोणाचा वरद हस्त आहे याच्याही नार्को टेस्ट केल्या पाहिजेत. आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत काही फोटोज व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत, त्यांचे पण नार्को टेस्ट करण्यात यावे, सी डी आर चौकशी होऊन काढण्यात यावी की याच्या मागे नेमका कोणाचा वरद हस्त आहे. आणि जर असं नाही झालं तर आता आम्ही सोमवारी बंदची घोषणा केलेलीच आहे, पण तरीही आरोपीला अटक नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत. राजकारण होतंय ही अत्यंत दुर्दैव आहे की बीड जिल्ह्याचं की प्रत्येक घटनेच्या मागं राजकारण समाजकारण पाहिलं जातं. आता मला वाटतं बीडवासियांनी ह्या समाजाचा ह्या व्यक्तीचा न बघता एका त्या चिमुकलीचा अल्पवयीन मुलीच्या डायरेक्ट चरित्र्यावर आलंय. आता तुम्ही थोडंसं विकासाच्या दृष्टीनं मुलीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे असं वाटतं मला.
या क्लासमध्ये कुठंतरी रॅकेट चालवलं जाते अशी पण चर्चा होत आहे.
त्याच्यासाठी मी सी सी I डीची मागणी ह्याच्यासाठीच करते की हा खूप मोठा रॅकेट आहे. मलाही अशा गोष्टी ऐकायला मिळाल्या की ह्याच्यामध्ये सर्व प्राध्यापक म्हणजे खाजगी संस्था जेवढ्या आहेत त्या त्यातील कोचिंग क्लासेस आहेत त्यातले सर्व शिक्षक ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यांचं एक रॅकेट आहे आणि ते रॅकेट ओपन करण्यात यावं ह्याच्यासाठी सी I D मार्फत यांची चौकशी व्हावी अशी मी मागणी एस पी साहेबांना, कावत साहेबांना करते. कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी आणि बीड हे एक समीकरणच झालेलं दिसतंय. प्रत्येक गोष्टीला राजकारणाचं वळण इथे लागलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या राजकीय लोकांचा वरद हस्त आहे हा तर निघ निघेलच ह्याच्या मागे सी I C I डीच्या मार्फत हे तर निघणारच आहे. पण गेल्या वेळेस संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये जसं राजकीय राजकीय लोकांचा समावेश होता, सर्वांनी संघटितता दाखवली होती, तसं ह्याच्यामध्ये केलं पाहिजे. समाजकारण समाजकारण न क न करता ह्याच्यामध्ये सर्व समाजानं एकत्र आलं पाहिजे, राजकारणाने एकत्र आलं पाहिजे आणि मुलीचं भविष्य सिक्युअर कसं होईल, आपली मुलगी संर संरक्षण तिला कसं मिळेल आणि इथून पुढचं शिक्षण घेताना ज्या आताच्या चिमुरड्या आहेत त्या मोठ्यापणा मोठ्या झाल्याच्या नंतर चांगल्या पोषक वातावरणामध्ये कसं त्यांना शिकता येईल ह्याच्यासाठी पूर्ण बीडवासियांनी, त्यांच्या पाल्यांनी, सर्व सर्व संघटनेच्या अध्यक्षांनी प्रयत्न केले पाहिजे. याच्यामध्ये सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे. आमदार असोत, मला तर मला तर हा डाऊट आहे की बीड जिल्ह्याचे जे आमदार आहेत त्यांचाच वरद हस्त डायरेक्टच आरोपीच्या डोक्यावर असल्या कारणानं हे बोलत नाहीयेत. तुमचा आरोपी तर आरोपी नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर तो फरार कशामुळे? हं? लोकप्रतिनिधींनी याला पाठीशी न घालता उलट त्या लोकप्रतिनिधींनी येऊन सांगावं, जर ते दोषी नसतील तर त्यांनी कॅमेरासमोर यावं. हं? त्यांचीही उद्याच्याला त्यांची त्यांना मुलगी आहे की नाही, पण नसेल तर त्यांनी दुसऱ्याच्या मुलीबाबत थोडीशी नैतिकता दाखवावी आणि त्यांचा जर वरद हस्त नसेल तर त्यांनी मीडिया समोर येऊन त्यांचे दोन शब्द बोलायला काहीच अडचण नाही असं मला वाटतं.